कडून येडू भंगाळी भरून घेती. अहो भाग्यवंताकडून येडू भंगाळी भरून घेती. खाती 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 ग येडू पानाचा विडा खाती, खाती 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 ग येडू पानाचा विडा खाती. आग बाय घंगाळी भरून घेते ग बाय, बाय घंगाळी भरून घेती. भाग्यवंताकडून येडू घंगाळी भरून घेती. हा घंगाळी ग भरती माय येडा मायच्या दारी, ए घंगाळी ग भरती माय येडा मायच्या दारी. घरादाराची सारी, घरादाराची इडा पिडा जाती सारी. राती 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 ग माय सदैव पाठी राहती. राती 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 ग माय माय सदैव पाठी राहती. अन भाग्यवंताकडून येडू घंगाळी भरून घेती. भाग्यवंताकडून येडू घंगाळी भरून घेती. ए भाग्यवंताकडून येडू घंगाळी भरून घेती. अग भाग्यवंताकडून येडू घंगाळी भरून घेती. जसा खाती पानाचा इडा, जसा खती पानाचा इडा, तसा सुटत जातोय तिडा. जसा खाती पानाचा इडा इडा ग. ईशा ईशाकडून या ठिकाणी पाचशे रुपये आलेत. कारण का येडामाय घंगाळी भाग्यवंताकडून भरून घेती म्हणून सांगायचंय. आमचे परम शिष्य येडाबाईचा लय लाडका भक्त आता झाला आणि माझा सुद्धा लाडका भक्त आहे असा माझा अजय क्षीरसागर, त्यांनी सुद्धा बक्षीस गुरुला दिलं. मनापासून आभार, धन्यवाद. जशी खाती येडू ती इडा, खाती खाती येडू ती इडा, तसा सुटत जातोय तिडा. माया माया खामगावकर अंधारे यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये आलेत. मनापासून आभार, धन्यवाद. जसा खाती ग माय माझी इडा, जशी खाती ग माय माझी इडा, तसा सुटत जातोय तिडा. सुटत जातो इडा ग बाय बाय, सुटत जातो तिडा. जाती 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 ग सारी इडाच पिडान जाती, जाती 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 ग सारी इडान पिडा जाती, इडान पिडा जाती. आणि भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती. हा हो हो भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, अगं भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती. माझी बहीण आशा आणि आमचे दाजी शिंदे, दाजी विजय शिंदे यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले का की भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती. अरे बापरे, क्या बात है. आमचा चॅम्प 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 आणि आमच्या अमरवाणी, आमची छकुली यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये या ठिकाणी या गंगाळीच्या कार्यक्रमामध्ये सामील झाले. आणि कसं का होईना तुमचा नैवेद्य तुमच्या हातून त्या येडामाईला संपन्न झाला आणि आमच्या अमर शेठचं मनापासून आभार मानतो. त्याचं कारण असं आहे की भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, हा भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती.
वा वा. माझी बहीण माझी बहीण या आदरणीय आमचे नवगिरे दाजी आणि माझी बहीण यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी घंगाळी भरण्यासाठी या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. तशीच माझी लेक हेमलता गोरे हिने सुद्धा माझ्यावर पैशाचा वर्षाव करून माझी सेवा मान्य झाली. मनापासून आभार, धन्यवाद. याचं कारण खाती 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 कमाय. पूजा जाधव हे सुद्धा उत्कृष्ट कलाकार आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. का दिलं बक्षीस? लीला यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. मनापासून आभार. बक्षीस का दिलं? की खाती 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 कमाय पानाचा विडा खाती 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 कमाय माय माझी पानाचा विडा खाती आणि भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती. हा भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती. हा हा वा वा. आमचे परम भक्त येळामाईचे भक्त आदरणीय गोलबाप्पा यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. ज्याच्या मुखात नाव तिचं येत, तिच्या मुखात नाव तिचं येत, ज्याच्या मुखात नाव तिचं येत. आमची बहीण आणि आमची इनबाई यांनी सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये देऊन सन्मानित केलं. आमच्या भाचीनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस दिलं. आमच्या सुनबाईनी पण बक्षीस दिलं. मनापासून आभार. ज्याच्या मुखात नाव तिचं येत, ज्याच्या मुखात नाव तिचं येत, त्याला सात सात पटीनं वाटत जात, सात पटीनं वाढत जात. तृप्ती सुळे आनंदी यांनी सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. ज्याच्या मुखात नाव तिचं येत, सात पटीनं वाढत जात. हा अरे वा. हाती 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 सार विश्वच तिच्या हाती.
वा वा. आमचे दाजी यांनी पण बक्षीस देऊन सन्मानित केलं. आमची दुसरी बहीण तिने सुद्धा बक्षीस आणि आमच्या सुनबाईनी पण बक्षीस दिलं. मनापासून आभार. आमच्या लेकीकडून, मायडीकडून, भाग्यशाली तिच्याकडून सुद्धा तिची पण घंगाळी आहे. पप्पू नवगिरे कल्याणवाले, बाप्पू नवगिरे कल्याणवाले यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं. मनापासून आभार, धन्यवाद. हाती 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 गतीच्या सारं विश्वच तिच्या ग हाती. म्हणून भाग्यवंताकडून माय माझी घंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी घंगाळी भरून घेती. हा
भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती.
राजेश मंडलिक कल्याणवाले यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस. आणि आमचा सहर्ष कांबळे, तो नुसता पैसे घेत असतो पण देत नाही कुणाला, पण तो मला बक्षीस देतो आणि त्याचं सुद्धा गाणं या ठिकाणी नक्कीच होणार आहे. अहो राहती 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 गमाय पाठी सदा तुझ्या राहती, राहती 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 गमाय पाठी सदा त्याच्या राहती. कुणाच्या भाग्यवंता घरी गमाय, भाग्यवंताच्या हातून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती. हा
भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती.
आमचा बारकू श्रेणिक क्षीरसागर यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मान केलं. मनापासून आभार, धन्यवाद. अग भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती.
भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती, भाग्यवंताकडून माय माझी गंगाळी भरून घेती.
बघा, जो देवीला समजतो आपलं, जो त्या देवी.
समजतो आपलं. ढोलकीवाल्याला पाचशे रुपये आले. सिद्धू सोलापूर यांच्याकडून ढोलकीवाल्यासाठी पाचशे रुपये आले. मनापासून आभार. बघा, जो देवीला समजतो आपलं, जो त्या येडूला समजतो आपलं, माझ्या येडून त्यालाच जपलं, माझ्या येडून त्यालाच. जो येडूला समजतो आपलं, जो येडूला समजतो आपलं. शिवन्या, वा वा, ईशाची कन्या शिवन्या, तिच्याकडून पाचशे रुपये आल्यात. मनापासून आभार. जो देवीला समजतो आपलं, जो त्या येडूला समजतो आपलं, त्या येडून त्यालाच जपलं, त्या येडून त्यालाच जपलं. आमची स्नेहल, स्नेहलला हे पटली लाईन, कारण का तिने खरं येडामाईला आपलं समजलंय आणि येडामाईने बी तिला जपलंय. म्हणून सांगायचंय की जो देवीला समजतो आपलं, जो येडूला समजतो आपलं, त्या येडून त्यालाच जपलं. पाहती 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 गमाय त्याच सत्व पाहती. हा, कुणाचं बी नाही, कुणाच्या नादाला लागत नाही येडामाई. जो त्याच्या ना मार्गावर आहे, जो त्या ट्रॅकवर आहे त्यालाच पाहती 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 गमाय. वा वा, माझी कन्या भाग्यशाली क्षीरसागर, तिने या ठिकाणी पाचशे रुपये देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार. पाहती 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 गमाय त्याच सत्व पाहती, फक्त त्याच सत्व पाहती. वा वा, शंभर रुपये आमचे नानांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस दिलं. नानासाठी, हा नानासाठी का टाळ्या वाजल्या की तो कुणाला देत नाही बक्षीस. हा, आणि ह्या लाईनीसाठी बक्षीस दिलंय कुठल्या? पाहती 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 गमाय त्याच सत्व पाहती. कोणाचं? भाग्यवंताकडून येडू, भाग्यवंताकडून माय माझी घंगाळी भरून घे. भाग्यवंताकडून माय माझी घंगाळी भरून. आहा.
त्या येडूची किमिया न्यारी, त्या बाई येडूची किमिया न्यारी, म्हणून झुकती दुनिया सारी, म्हणून झुकती त्या बाई येडूची किमिया न्यारी, त्या बाई येडूची किमिया न्यारी, आज झुकती दुनिया सारी. हा श्रुती श्रेयस सुळे देहूचे यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. मला सांगायचंय, माझ्या येडूची किमिया न्यारी, म्हणून झुकती दुनिया सारी. हा गाती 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 गमाय तिची महती चंदन गाती. आमची कन्या हेमलता गोरे यांचे वडील सदाशिव सूर्यवंशी यांनी सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार. आणि सगळ्यात मोठं बक्षीस पण आणि आशीर्वाद पण, येडामाईचा आशीर्वाद आल्यासारखा आमचे गुरव की ज्यांनी आम्ही खूप वर्षापासून एकत्र दिवस घालवले आणि आज काय का होईना त्या आमच्या मैत्रीचं, आमच्या एकत्राचं त्या येडामाईने खऱ्या अर्थाने चीज केलं आणि फळ मिळालं. असे आमचे राहुल गुरव यांच्याकडून पाचशे रुपये सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. वा वा. आणि एका गुरुवाकडून बक्षीस मिळणं म्हणजे त्या येडामाईकडनं बक्षीस मिळणं आहे असं आहे. आणि म्हणून माझं मोठं भाग्य आहे की गाती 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 सदैव चंदन महिमा गाती, अग गाती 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 गमाय चंदन महिमा गाती, तुझा चंदन महिमा गाती. आणि भाग्यवंता कडून माय माझी घागारी भरून गेली. खाती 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 गमाय माझी पानाचा विडा खाती, खाती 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 गमाय पानाचा विडा खाती. आणि भाग्यवंताकडून माय माझी घंगाळी भरून घेतली.